नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तु जिंदगी माझी भाग 1. तो आज खूप दिवसांनी, खरं तर वर्षांनी पार्कमध्ये आला होता. सगळं तसंच होतं, बेंचेस, झाडं, गवत. चला, मला सोडून इथे काही बदललं नाही. त्याने वायरलेस हेडफोन कानावर लावला आणि जॉगिंग करायला सुरुवात केली. इमिजेटिक सॉन्ग ऐकत ऐकत त्याचा वेग पण वाढत होता आणि त्याची पावलं अचानक मंद झाली. इथे आम्ही नेहमी यायचो. तिला आवडायचं इथे सावलीत बसून आकाशाकडे बघत पानातून येणारा कलकलणारा ऊन पाहायला आणि त्याची नजर वरून खाली फिरली. तिचा विचार आला आणि क्षणातही वाटलं की ती बसली आहे ती. ती वर्ष अजून ती अशीच स्पष्ट आठवत राहिली. त्याने पुन्हा धावायला सुरुवात केली. आता त्याचं लक्ष पुन्हा गाण्याकडे आलं. And I feel so lonely. Yeah, there are better place there in the emptiness. And I am so lonely. Yeah, there's better place than the emptiness. Yeah yeah yeah, तूने मेरी जाना कभी नहीं जाना, तूने मेरी जाना कभी नहीं जाना. मेरा इश्क मेरा दर्द, हाय ते तूने मेरी जान कभी नहीं जाना. इश्क मेरा दर्द मेरा, आशिक तेरा भीड़ में भी खो गया रहता है, आशिक तेरा भीड़ में खोया रहता है, जाने कहाँ कुछ पूछो तो इतना कहता है. अरे ही गाणं अजून आहे, डिलीट केलं पाहिजे. काय हे रडकं गाणं. ते आज कितीही त्याच्या विचारांशी जुळत असलं तरी त्याने ते बदलायचं ठरवलं. कुठलं गाणं लावू विचार करत शेवटी त्याने बंदच करून टाकलं म्युझिक आणि असाच चालत राहिला. त्याला स्वतःला समजत होतं की आपली पावलं पुढे सरकतच नाहीये, तरी तो पाय खेचत होता. शेवटी मन विरुद्ध शरीर यात मन जिंकलं. तो परत मागे फिरला त्या जागेकडे. ती खरंच होती तिथे. मी यासाठीच परत आलोय का? काय करू? परत आलो तरी तिच्यासमोर जायची हिंमत होत नाही. ती काय बोलेल, कसं वागेल, राहू दे, इथेच थांबतो. ती जोपर्यंत आहे तोपर्यंत बघत राहतो. त्याचा तिलाही त्रास नाही होणार. तो विचारात गुंग होऊन बघत होता की तिची नजर त्याच्यावर पडली. तिने कानातून इयरफोन काढले आणि हात वर करू हलवला. अरे यार, आता काय? तो आताच लक्ष तिच्याकडे गेलंय असं दाखवत तिच्याकडे गेला. तो म्हणाला, अरे तू इथे? मी बघितलंच नाही. बरं झालं तू हात दाखवलास. ती म्हणाली, हो मी इथे येते अधेमध्ये. बरं वाटतं इथे बसून शांत गाणे ऐकायला. तो म्हणाला, तुला पण सवय लागली वाटतं गाणे ऐकत राहायची. आठवतं तुला, माझ्या मोबाईलवर एकाच इयरफोनने गाणे ऐकत चालत राहायचो आपण. तू खूप बोलायचीस पण मला कळायचंच नाही काय बोलू. मग मी तुला जबरदस्ती इयरफोन द्यायचो.
ती म्हणाली, अरे सवय नाही, बस आता शांततेची गरज वाटते. तो म्हणाला, हो बरोबर आहे. तुझं लग्न झालं का? विचारू का? नको, असं कसं विचारणार? मागे आपल्या ग्रुपमधल्या जाड्या, त्याचं लग्न झालं ना? ती म्हणाली, मी गेले होते, छान आहे त्याची बायको. सगळे तुझी आठवण काढत होते, म्हणाले तू बदलला आहेस. तू म्हणायचास ना नेहमी, आपली जेव्हा लग्न होतील तेव्हा दंगा करू आपण, आणि तूच नव्हतास. तो म्हणाला, बिझनेस मीटिंग होती, नाही जमलं तेव्हा. आधी बेफिकीर होतो मी खूप, पण त्यामुळेच तर तू लांब जाशील वाटलं नव्हतं, म्हणून आता कामात झोकून दिलंय मी स्वतःला. ती म्हणाली, पण खूप दिवस झाले ना आपण भेटलोस त्याला. तो म्हणाला, दिवस वर्ष, दिवस वर्ष म्हण, मी कसे काढले दिवस माझं मला माहीत. ती म्हणाली, मग कुठे गायब होतास इतकी वर्षे? तो म्हणाला, आपण भेटलो पण थोड्याच दिवसात मी बाबांच्या बिझनेसमध्ये मदत करायला लागलो. मग काय बिझनेस ट्रीपमध्ये बिझी असायचो. तुला आठवतं काय, घरी काही म्हणाले तरी फरक पडत नसता, माझ्यासाठी तूच होतीस. पण तू म्हणाली होतीस तुझ्यासाठी तुझे आई बाबा जास्त महत्त्वाचे आहेत. ते नाही म्हणाले तर मग मी पण विरोधात जाणार नाही. म्हणून तर मी पण घरी सांगायचं ठरवलं. पण दुसऱ्या दिवशी तू काही अनपेक्षित वागलीस. ती म्हणाली, अरे लक्ष कुठे आहे? मी म्हटलं बरं आहेस, बाबांच्या बिझनेसमध्ये लक्ष द्यायला लागलो. तो म्हणाला, हो आता त्यांना तेवढी दगदग झेपत नाही, मी पण बघतो हल्ली सगळं. ती म्हणाली, तू हुशार होतासच तसा. एक मिनिट हा, मला फोन आलाय. तो म्हणाला, आणि तू रोखटोक ते वाटेल ते बोलणार. पण त्या दिवशी तू असं का म्हणालीस? एकतर तुझ्या घरून नाही म्हणाले असावेत किंवा तू खरंच बोलली असशील. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.